ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, सायली कुठेही सापडत नाही म्हणून अर्जुन मंदिरात जाऊन देवाला म्हणतो, प्लीज देवा माझ्या सायलीला काहीही होऊ देऊ नकोस आणि काहीतरी हिंट दे जेणेकरून सायली कुठेही आहे हे तरी कळेल. तर अर्जुन गाडी घेऊन जात असताना त्याला बाजूला जाणाऱ्या व्हॅनमधून सायलीच्या ओरडण्याचा आवाज येतो. अर्जुन लगेच मागे फिरून स्वतःच्या गाडी व्हॅनपुढे आडवी करते आणि त्या गुंडांना मारून सायलीला वाचवतो. सायली घाबरत अर्जुनला मिठी मारते. आता न कळत मारलेली सायलीची ही मिठी ठरेल का सायलीच्या प्रेमाची सुरुवात? येणारा पुढील भाग हा खूपच मस्त असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.